नमस्कार मंडळी, सुप्रभात. आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून तरुणांसाठी आहे. विशेष करून तरुणांनी हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. बघा, प्रत्येक तरुणाला असेल काहीतरी आवड असते, कोणाला कलेची आवड असते, प्रत्येक क्षेत्राची त्याला आवड असते. मग त्या क्षेत्राप्रमाणे तो त्या ठिकाणी स्टडी करतो आणि त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवतो. काहींना कलेची आवड असते, काहींना क्रिकेटची आवड असते, काहींना इतर खेळांची आवड असते. असे तरुण वर्ग त्यांची आवड जोपासतात आणि पुढे ते त्या खेळामध्ये असेल किंवा कलेमध्ये असेल ते प्रावीण्य मिळवतात. असाच एक तरुण माझ्यासोबत आहे. त्याला व्यायामाची आवड आहे, प्रचंड आवड आहे. वय वर्ष किती? सतरा. वयाच्या सतराव्या वर्षी त्याला व्यायामाची आवड निर्माण झालेली आहे. प्रतिकूल परिस्थिती अनुकूल करून तो ही व्यायामाची आवड जोपासत आहे. हा बघा तरुण. हा, काय नाव तुझं?
सागर महली.
हा, कुठे राहतो?
भिसी गांव में, भिसी गांव में, लेकिन मेरा प्रॉपर गांव झारखंड है.
झारखंड आहे. अच्छा, इथे तू काय करण्यासाठी, कशासाठी आला इथे?
स्टडी.
स्टडी करण्यासाठी आलाय. अच्छा, तू आता कितवीला आहेस?
First year B S C C S.
अच्छा, कुठलं कॉलेज तुझं?
पीले रासायनिक.
अच्छा, किती वर्ष झाले ह्या ठिकाणी राहतोस तू?
आता तीन वर्ष.
तीन वर्ष झाली. अच्छा, आणि मला एक सांग, तुला व्यायामाची आवड कधी निर्माण झाली?
अ, चार महीने.
चार महिने झाले तू व्यायाम करतोय?
हम्म.
अच्छा, बघा चार महिनेच झालाय तो व्यायाम करतोय. त्याचे तुम्हाला बायसेप दाखव, बाय असं हे कर जरा, जरा दाखव बॉडी त्याची. बघा, हा जरा टी शर्ट जरा हे कर, तुझं जे बनियन आहे ते बघा, काय कटिंग आहे बघा, कशी कटिंग आहे बघा. चेस्ट बघा, प्रॉपर चेस्ट आहेत, बायसेप, ट्रायसेप. वय वर्ष सतरा. आणि विशेष त्याचं कौतुक काय करायला लागेल माहिती आहे का, की प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो परिस्थिती अनुकूल करतोय बघा व्यायामासाठी. खाना आहार काय लेतो, आहार काय खातोस? आहार
जो घर में बनता है नॉर्मल वही बस.
वही लेते.
हम्म.
अच्छा, दुसरं काही नाही एक्स्ट्रा?
नहीं नहीं, एक्स्ट्रा सप्लीमेंट कुछ भी नहीं, नेचुरल.
हां, नॅचरल, कुछ भी नहीं लेते.
नहीं नहीं.
अच्छा, बघा जे नैसर्गिक जे नैसर्गिक जो आहार म्हणजे जे एक्स्ट्रा सप्लिमेंट लागते. बघा, मला ह्या निमित्ताने तरुण वर्गाला सांगायचं आहे की एक्स्ट्रा सप्लिमेंट घेण्याची सध्या तरी तुम्हाला आवश्यकता नसते. जेव्हा तुम्हाला नीड असते, जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हाच ते घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या. कारण तुम्ही आत्ताच त्या सप्लिमेंटची किंवा सवय लावली तर ती आपल्या शरीराला सवय लागते. तर तुम्हाला प्रोफेशनल क्षेत्रामध्ये ह्या उतरायचं असेल शरीर सौष्ठव स्पर्धा, त्याच्यामध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते काही सप्लिमेंट असेल ते घेत जा, तो आहार घेत जा. परंतु बघा, हे नैसर्गिक पद्धतीचा आहार घेऊन अशा पद्धतीने या तरुणाने त्याचं स्वतःचं शरीर मजबूत केलेलं आहे. बघा, प्रॉपर त्याचं चेस्ट बघा, बायसेप बघा. हा? आणि तरुणांना मी अजून एक ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की बघा, आपल्याला सर्वांना माहिती असेल, जशी प्रकृती तशा वृत्ती असतात आणि प्रत्येकाची शरीर असतं, त्यांची क्षमता असते तर त्यांच्या शरीरावर अवलंबून असते. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर दहा केळी तो पचवू शकतो, परंतु तोच दुसरा व्यक्ती ते केळी पचवू शकत नाही. जो इतर व्यक्ती असेल तो तर एक लिटर दूध पचवू शकतो. ह्याचा अर्थ असा नाही का ते आपल्यालाही पचेल. म्हणजे प्रत्येकाची शरीर क्षमता असते आणि त्या पद्धतीने आहार घ्या. आणि विशेष करून तरुणांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जेव्हा जो आहार घेता किंवा काही जे खाता ते शक्यतो डॉक्टरांचा सल्ला असेल, इतर तुमचे जिममध्ये कोच असतील त्यांचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी आहार घ्या आणि तशा पद्धतीने व्यायाम करा. चांगला आहार, चांगलं विहार, चांगले आचार ठेवा आणि तुमचं जे ध्येय आहे ते ध्येय गाठा, तुमचं भविष्य उज्ज्वल करा. चांगली संगत ठेवा, चांगली पंगत असू द्या. म्हणजे काय, चांगली संगत म्हणजे चांगल्या संगतीमध्ये राहा, मित्रपरिवार चांगला ठेवा, चांगल्या पद्धतीमध्ये जेवण करा, चांगल्या पंक्तीमध्ये. ह्याचा अर्थ काय, चांगला आहार घ्या आणि तेव्हाच तुमच्या जीवनाला चांगली रंगत येईल. बरोबर? चलो.